सलग एक तास नृत्यसेवा करत कु.रुचिरा जयप्रकाश इंगळे हिची सज्जनगडावर श्रीराम प्रतिष्ठापना दिनानिमित्त अनोखी नृत्यसेवा केल्याचे दिसून आले. कुमारी रुचिरा इंगळे हिने श्रीराम प्रतिष्ठापना दिनानिमित्त श्रीराम आराधना नृत्य सेवा सज्जनगड सातारा येथे आपल्या कलेतून समर्पित केली. साताराची रहिवासी असलेली रुचिरा इंगळे ही भरतनाट्यम विशारद आहे. तिने मास्टर इन भरतनाट्यम ही पदवी पूर्ण केली आहे. सरोज खान अब मेरी बारी डान्सिंग टॅलेंट हंट चॅलेंजची रुचिरा विजेती ठरली आहे. रुचिन्यास नृत्याभिनय कलागृहची ती संस्थापिका आहे. यामार्फत रुचिरा भरतनाट्यमचे क्लासेस घेते. समर्थ रामदास स्वामींच्या सज्जनगडावर सलग एक तास नृत्यसेवा करत अनोखी राम आराधना केल्याबद्दल तिचे सर्वत्र कौतुक होत आहे. डॉक्टर तुषार विनायक पाठक यांनी रुचिराला संस्थांतर्फे समर्थ महावस्त्र श्रीफळ प्रसाद देऊन कलेतून साकारलेल्या अनोख्या रामसेवेबद्दल सत्कार केला. यावेळी सर्व भाविक तसेच समर्थ रामदास स्वामी यांचे वंशज बाळासाहेब स्वामी तसेच समर्थ भक्त माननीय सोन्नाबुवा रामदासी, माननीय डॉक्टर तुषार विनायक पाठक, व्यवस्थापक सज्जनगड संस्थान आदी मान्यवर व इतर रामदासी तसेच रामभक्त उपस्थित होते. आपण पाहत आहोत Guruchya batmya.